नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोक दखल न्यूज. मुरबाडमध्ये काँग्रेसच्या वतीने राखी पौर्णिमा संपन्न. तालुका अध्यक्ष चेतन सिंह पवार यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाला सुरुवात केली गेली. सलग सहाव्या वर्षी संपन्न झाला हा कार्यक्रम. मुरबाड पोलीस ठाणे, तहसील कार्यालय आदी सरकारी कार्यालयात साजरा केला जातो हा कार्यक्रम. यावेळी तहसीलदार संदीप आवारी, पी आय प्रसाद पांढरे, नायब तहसीलदार पाटील तर तहसीलदार कार्यालय व पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केले रक्षाबंधन. यावेळी किसान काँग्रेस प्रदेश सचिव तुकाराम ठाकरे, ओबीसी प्रदेश सहसचिव ॲडव्होकेट दिनेश सासे, महिला तालुका अध्यक्ष संध्या कदम, नंदा टोके, तालुका सचिव भगवान तारमळे आदी उपस्थित होते. इंजिनियर चेतन सिंह पवार यांनी सुरू केलेल्या या अनोख्या उपक्रमाचे तहसीलदार संदीप आवारी व पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी केले तोंड भरून कौतुक.
गेलीच नाही दमदार गेले.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.